हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता मी ना नुकतीच आली आमच्या इथे, म्हणजे थोडं घराच्या वरती. सो आमची इथे खोपटी वगैरे आहे, तुम्ही बघितली आहात. जेव्हा आपण लाकडं वगैरे भरत होतो तेव्हा तुम्हाला मी दाखवली होती. तर तिथे आपण काकडी वगैरे लावलेली आहे, तुम्हाला मी आधी पण दाखवलं जेव्हा आपण नुकतीच लावली होती आणि छान वरतीसुद्धा आली होती. त्या नुकत्या शिऱ्या आपण साईडने लावून ठेवलेल्या होत्या, पण मी आत्ता बघायला आले की कशा पद्धतीने त्या झाल्या आहेत किंवा केवढी वाढ वगैरे झाली आहे. तर बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. म्हणजे तुम्ही आत्ता जर बघितलं ना तर एक हा महिना गेला ना तर पुढच्या महिन्यात किंवा ह्या एंडिंगला फुलं वगैरे पण पडतील तिच्यावरती, काकड्यांवरती. तर तेव्हा मी एकावरती एक दोन ठिकाणी लावलेले आहेत. आपण घोसाळंसुद्धा लावलेलं आहे आणि दोन ठिकाणी काकड्या लावल्या आहेत. तर आज मी त्या दोन्ही पण तुम्हाला दाखवणार आहे. गेल्या वेळेस मी एकच दाखवली होती, पण आता एका दुसऱ्या साईडला पण लावलेली आहे. सो मस्त झाले आहेत. आणि आता पावसामध्ये ना प्रत्येकांच्या घराजवळ वगैरे तुम्हाला बघायला मिळतील असे मांडव वगैरे घातलेले असतात. का कारली असते, आपलं भा परत भोपळा पण असतो. सो भोपळा जो आहे तो जास्त असा मांडवावरती सोडत नाही, तो असा घरांवरती किंवा असं सोडला जातो मोठ्या शिरा लावून, किंवा आपली खोपटी वगैरे असेल फाट्यांची वगैरे तर तिथे सोडला जातो. पण असे मांडववरती घालत नाही. तर मांडव कोणासाठी, तर पडवळ असेल, तुमचं दोडकं असेल किंवा अजून दुधी भोपळा असेल, त्यांच्यासाठी मांडव वगैरे घातले जातात आणि घरासमोरच असतात. आणि जे ब्राह्मण लोकं असतात ना त्यांच्या ते तुम्हाला बघायला मिळेल, खूप मोठ्या प्रमाणात ते मांड मांडव वगैरे घालून त्याच्यावरती ती म्हणजे पावसाळ्यातली जी काही अळी असतात ती लावली जातात. तर चला आता आम्ही तुम्हाला दाखव मी तुम्हाला दाखवते की आपले कुठपर्यंत त्या ज्या काकड्या आहेत त्या कशापर्यंत तयार झालेल्या आहेत किंवा त्यांची जी वाढ आहे ती तुम्ही बघू शकता. कारण की कुठल्याही वेलीची जर वाढ असते ना ती खूप झपाट्याने होते, खूप अशी स्लो नाही होत, खूप झपाट्याने होते. चला दाखवते तुम्हाला. तर हे बघा केवढी वाढ झाली बघा. म्हणजे मी तुम्हाला जेव्हा दाखवली ना एकदम छोटी होती, म्हणजे नुकतेच मातीतून वरती आल्या होत्या बिया आणि पानं पण छोटी थोडीफार आली होती. पण आता तुम्ही बघू शकता हे बघा किती मस्त झाली आहे आणि वरतीसुद्धा शिड्यांवरतीसुद्धा चढलेली आहे. आता ना त्यांना आपण खत वगैरे घालणार आहोत. अजून तुम्ही बघू शकता बिना खताच्या एवढ्या झाल्यात आणि आपण काही नाही टाकलेलं आहे. आणि तुम्हाला सांगितलं होतं की अर्धडं नक्षत्र असतं, त्या अर्धडं नक्षत्रामध्ये झाडांना हात वगैरे लावत नाही. म्हणजे आपण जे काही अळी वगैरे घालतो त्यांना अजिबात आपण हात वगैरे अजिबात लावत नाही. तर आपण हात वगैरे काहीच लावला न लावला नव्हता आणि त्या नक्षत्रामध्ये ना झाडांना पुरण वगैरे पण घालायचं नसतं. तर आता पाऊस बऱ्यापैकी आहे रिमझिम, अति पण पाऊस असेल तर पुरण घालून काहीच उपयोग नसतं, सगळं मग पाण्याने ते वाहून जातं. पण आता पाऊस कमी आहे तर आपण घालणार आहोत काही दिवसांनी. बघा खाली मुदं आहे बघा. सो पाळं ब पालं बघू शकते बघा कशी मुळं बघा आली आहेत. सो ही ह्याला तुम्ही मुळं पण म्हणू शकता किंवा पालं पण म्हणू शकता. तर अशा पद्धतीने सो बघा मस्तपैकी वरती गेली. आपली दुसरी पण जी काकडी आहे ना ती पण मस्त वरती गेलेली आहे आणि पानं बघू शकता किती मस्त पानं झालेली आहेत. आणि अजून एक तुम्हाला एक छान अशी एक भन्नाट कोकणातली पद्धत सांगते तुम्हाला. आत्ता कसं घरासमोर किंवा घराच्या आपल्या आजूबाजूचा जो परिसर असतो तिथे असंख्य आपल्या कडू काकडी वगैरे पण रुजते. त्यातूनच कुठे जर बी पडली असेल तर आपली गोड काकडी पण रुजते. ही आपली गोड काकडी आहे.
गोड म्हणजे काय थोडक्यात, तर जे आपण बाजारामध्ये वगैरे मिळते गावठी काकडी ती आहे ही. तर त्याची चव कशी ओळखायची किंवा हां हे झाड काकडीचं आहे पण गाव आपल्या गावठी काकडीचं आहे म्हणजे गोड काकडीचं आहे की कारटे, तुम्हाला माहिती असेल ते कारटे वगैरे असतात कडू ते, तर ते कसं ओळखायचं? तर काय करतात म्हणजे आधी जी लोकं करायचे, आता पण लोकं करतात. सो ही पानं असतात ना, ते पानं थोडं खुटतात आणि तोंडात घालतात. जर पान तुम्हाला गोडसर लागलं, कडू नाही लागलं तर ते गोड काकडीचं असेल, आणि तुम्हाला जर कडू लागलं तर ती जी काकडी आहे ती नाही. म्हणजे थोडक्यात काय तर ते कारटीचं झाड आहे. तुम्ही कारटे बघितले असेल, छोटे छोटे कारटे असतात, ते पण आता ह्या दिवसांमध्ये लागतात. सेम दिसायला काकडीसारखे असतात, पण जेव्हा त्याला फुलातून जेव्हा फळ बाहेर पडतं तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल की ते एकदम छोटे असतात आणि ते बघितलं ना तुम्हाला लगेच कळेल की हां हे कारटी आहेत, ही काकडी नाही आहे. म्हणजे कडू कारटी असतात ना ती आहे ती सगळी. आणि तुम्ही बघू शकता ह्याला मस्तपैकी बघा वेली वगैरे पण फुटल्यात. अजून त्यांना आपण खत पण नाही टाकलं तर ती त्यांची हे बघू शकता किती वाढ झाली बघा. सो ह्या एंडिंगपर्यंत फुलं वगैरे पण येतील, कारण की त्या स्टेजला ती आलेली आहे बघा मस्तपैकी. आणि शिरा पण लावलेल्या आहेत, फक्त आता माकडांपासून आपल्याला वाचवायचे आहे. सो बघूया, अजून तरी काय माकडं आलेले नाही आहेत. सो बघा मस्त हिरवीगार झालेली आहे. आता काकड्यांमध्ये पण ना खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे जाती आहेत. सो आमच्याकडे ना नार नारगा पण एक लावला जातो. त्याची साईज म्हणजे तुम्हाला सांगू, आता काकडी म्हटलं की कशी लांब लचक आली काकडी, पण हे जे नारगं असतं ना ते एकदम छोटं असतं. म्हणजे छोटं म्हणजे त्याची जी हाईट असते ना ती थोडी कमी असते, म्हणजे छोटे एवढे एवढे पण असतात, कधी असे जाड पण होतात ती नारंगे. हे थोडक्यात काय काकडीचं ती जात आहे. सो त्याला नारगा वगैरे पण बोलतात, ते पण लावले जातात मोठे मोठे. आणि काकडीचे वडे वगैरे पण मस्त केले जातात. तुम्हाला माहितीच असेल गणपतीमध्ये वगैरे वडे वगैरे केले जातात. तर इथून बघू शकताय बघा. सो आज ना मच्छर चावणार नाहीत, कारण की ना मी ओडोमोस वगैरे लावले त्याच्यामुळे. सो बघा केवढे वाढले बघा, आधी केवढीशी होती झाडं आणि आत्ता तुम्ही बघू शकता वेली केवढ्या मस्त झाल्यात. सो आपण ह्या ठिकाणी एक लावलेला आहे आणि एक तिकडे पलीकडे, ते पण दाखवते. सो मस्त झालेले आहेत. आणि ह्या बघा, ह्या पण ज्या वेली आहेत ना त्या पण ह्याच्यातच येतात. तर ह्या रानटी वेली आहेत सगळ्या. सो ह्यांचा काय उपयोग असा काय नसतो, खूप वाढतात. हे बघा आत्ताच बघा किती वाढलेल्या आहेत. सो ह्या आपल्या काकड्या आहेत, हे बघा मस्त झाल्या. सो मी तुम्हाला सांग दाखवेनसुद्धा कशा प्रकारे लागतात वगैरे. आणि काकड्यांना लागायला लागलं की खूप लागतात, प्रचंड लागतात. तर आपण काही दिवसांनी ह्याला मस्तपैकी खत वगैरे भरणार आहोत. आणि म्हणजे दोन ह्याची स्टेजची फुलं येतात ना, म्हणजे पहिली फुलं साधी फुलं येतात, जसं भोपळ्याला कसं पहिलं साधं फुल येतं ते ह्यांना पण काकड्यांना पण पहिली साधी फुलं येतात आणि त्याच्यानंतर फळ घेऊन येणारं ते एक दुसऱ्या प्रकारचं ते एक फळ फूल म्हणजे फळ घेऊन येणारं फूल असतं. तर दोन प्रकारची फुलं येतात, एक नॉर्मलवाली येतात आणि दुसरं म्हणजे फळ घेऊन येणारी फुलं, म्हणजे फळ येतं त्याच्यापुढे फूल येतं. तर तुम्हाला दाखवेन मी. सो गेल्या वेळेस पण आपले व्हिडिओज आहेत चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. सो बघा मस्तपैकी वाढ आहे बघा, आता ही वाढत वाढत सगळीकडे जाईल. फक्त ह्यांचं कसं असतं, ह्यांना प्रॉपर ना दिशा दिली ना तुम्ही की ते सगळीकडे जातात. आणि वेली तुम्हाला माहीत आहेत की अशा वरती वरती चढत जातात, त्या पद्धतीने काकडीची पण वेल जाते. म्हणून म्हटलं चला आज बघून येऊया किती वाढल्यात वगैरे आपल्या काकड्या. तर मस्तपैकी वाढलेल्या आहेत, काही दिवसांनी फुलंसुद्धा येतील. स्वतः पण हात लावू शकतो. आता जे अर्धं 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 नक्षत्र आहे ना ते संपलेलं आहे. चला आता तुम्हाला दुसरी काकडी दाखवते जी आपण दुसऱ्या त्या साईडला लावली तिकडे. तर आजूबाजूला बघू शकताय सगळीकडे हे तिरडे रुजले आहेत बघा, सगळी फुलंसुद्धा आलेली आहेत. सो ही आहे आपली दुसरी काकडी. हे बघा मस्तपैकी आपण ह्याच्यावरती सोडलेली आहे. ही सगळी दा लाकडं दिसतात तुम्हाला, ह्या लाकडांवरती सोडलेली आहे आणि मस्त झाले. हिला पण छान जीव लागला आहे आणि वेली पण बघा किती मस्त झाल्यात एकदम. सो ह्या आहेत ना एंडिंगपर्यंत ना ह्या फुलं टाकतील, कारण की आता त्या स्टेजला आहेत फुलं वगैरे टाकण्याच्या, मस्त मोठ्या वगैरे झालेल्या आहेत. आणि हे बघा आता पावसामध्ये ना अशा गोगलगाई वगैरे तुम्हाला बघायला मिळतील आणि ना ही पानं वगैरे खातात आणि खूप साऱ्या किडी पण तुम्हाला बघायला मिळतील. आणि ही कोवळी जी पानं येतात ना पावसाळ्यात ती खातात. तर आपण ही काढून टाकणार आहोत, कारण की बघा हिने अर्धं पान आहे ना ते खाऊन टाकलेलं आहे. तर मस्तपैकी आपल्या काकडीची जी वाढ वगैरे आहे ती छान झालेली आहे. फक्त खतं टाकायची बाकी आहेत. सो बघू आपल्याकडे जे कोणतेही खत वगैरे असेल, युरिया वगैरे थोडं टाकायचं, जास्ती नाही टाकायचं. जर तुम्ही जास्त टाकलं ना तर खूप मासते, खूप म्हणजे खूप मासते आणि वाढ पण तेवढीच होते. तर मस्तपैकी बघा ह्याला मस्तपैकी पुढे हे पण आली, पालवीसुद्धा आली आहे आणि मस्तपैकी आता ती ज्या वेली आहेत ना त्या आता मस्तपैकी झालेल्या आहेत तयार आणि आता ह्या वाढत जातील सगळीकडे बघा. आत्ताच ह्याची हाईट खूप आहे, तर खूप वाढतील अजून या. ह्या बघा खूप पसरतात या. सो म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावे. आणि प्रत्येकाच्या घराजवळ मागे पुढे ना अशी सगळी भेंडी असतील, गावठी भेंडी असतील, काकडी असतील, हे तुम्हाला सगळीकडे आता ना बघायला मिळेल. आणि हे सगळं असं रान आहे सगळीकडे, तर आपण तिथे जे लावलेलं आहे. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर पाऊस नाही आहे, क्लायमेट बघा. तर चला, आणि मेन म्हणजे तुम्ही बघू शकता जी काही फाटी असतात ना जी आपल्याला वापरायची नसतात किंवा पावसामध्ये जरा पाणी वगैरे लागलं पाहिजे पावसाचं, तर जी फाटी असतात ना ती आपण अशीच ठेवतो, आपण काय वापरत नाही. त्याच्यामुळे असा त्यांचा वापर पण करतो मस्तपैकी. आपण त्याच्यावरती जे काही आपली अळी असतील, जे काही वेलींचा जो काही भाज्या असतील फळभाज्या, सो आपण ह्याच्यावरती सोडू शकतो. तर बघा मस्तपैकी वापरायचा केलेला आहे. तिथे पण तुम्ही बघितलं असेल आपण मस्तपैकी फाट्यांचं माच आहे आणि त्याच्यावरती सोडलेलं आहे. तर चला आता इथे थांबूया. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.